नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक आहे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि जर तुम्ही आजपर्यंतचा पावसाचा अंदाज आजपर्यंतचा झालेला पाऊस पाहिला तर वर्धा जिल्ह्यामध्ये आणि देवडी तालुक्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला आहे. आणि अशा पावसात जर आपण पाहिलं तर सोयाबीनचं बऱ्यापैकी सोयाबीन हे पिवळं पडलेलं आहे आणि जवळजवळ सोयाबीनवरती येलो मोझॅकचा सुद्धा व्हायरस आलेला आहे. पण अशाही परिस्थितीमध्ये जे सोयाबीन जवळजवळ संजयजी दुबे आहेत, तुम्ही किती एकरावरती सोयाबीन केलेलं आहे?
सात एकर.
सात एकरावरती केलेलं आहे. त्याच्यातलं एक एकरचं सोयाबीन यांचं अशा परिस्थितीत झालेलं आहे जे व्हिडिओच्या मार्फत, पण एक सोयाबीन जे आहे जे त्यांनी सहा एकरवरती केलंय ते आहे हनी बेजर आणि ते आपण जवळजवळ शेजारच्याच प्लॉटमध्ये आहे, तर आपण इथे पाहू शकतो. तर अशाही परिस्थितीमध्ये हा जो पूर्ण प्लॉट आहे हा कशा पद्धतीने पूर्ण हिरवागार आहे, हा हिरवागार प्लॉट आहे आणि याला शेंगा सुद्धा झुपक्याच्या पद्धतीत जवळजवळ सत्तर ते शंभर पर्यंत शेंगा अशाही पद्धतीत लागलेल्या आहेत. या व्हिडिओ मार्फत आम्हाला संजय दुबेजींच्या शेतावरनं एकच सांगायचं होतं की जर आपल्याला जास्त पाऊस आणि कमी पावसामध्ये तग धरणारं जर सोयाबीन आजच्या वर्षी जर आपण पाहिलं असेल तर हनी बेजर आहे.
आणि
फक्त आणि फक्त तुम्हाला एका एकरामध्ये तुम्ही दुसरी व्हरायटी लागवड केली होती, तिथे तुम्हाला थोडं पिवळं आणि येलो मोझॅकचा अटॅक जाणवतो आहे, पण हे सर्व एक सारखा हा प्लॉट हनी बेजरचा आहे.
हो. आहे.
धन्यवाद.